नमस्कार मित्रमैत्रिणींनो, swami samarth. धनप्राप्तीसाठी शुक्रवारच्या दिवशी ‘या’ पद्धतीने करा लक्ष्मी देवीची पूजा. शुक्रवारच्या दिवशी काही चुका केल्यामुळे तुमच्यावर कर्जाचा डोंगर होऊ शकतो. असे मानले जाते की देवी लक्ष्मीच्या कृपेने घरात सुखशांती राहते आणि आर्थिक समस्या दूर होतात, ज्यामुळे घरात कधीही पैशाची चणचण भासत नाही आणि सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. हे उपाय केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी येते. आदिलक्ष्मी, आदि किंवा मूळ लक्ष्मी, धान्यलक्ष्मी, धान्याची देवी, धैर्यलक्ष्मी, संयमाची देवी, गजलक्ष्मी, हत्तीवर स्वार होणारी देवी, जी शक्ती आणि समृद्धीचे प्रतीक आहे. संतलक्ष्मी, मुलांची देवी, वीरलक्ष्मी, शौर्याची देवी, विजयालक्ष्मी, विजयाची देवी आणि विद्यालक्ष्मी, ज्ञानाची देवी. लक्ष्मीची नियमित पूजा करा. घराच्या ईशान्य कोपऱ्यात देवी लक्ष्मीची मूर्ती किंवा चित्र स्थापित करा आणि तिची नियमित पूजा करा आणि तिला फुले, फळे आणि मिठाई अर्पण करा. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमा यासारख्या मंत्रांचा जप करा. घर स्वच्छ ठेवा. विशेषतः शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा करा. आई लक्ष्मीला स्वच्छता आवडते, म्हणून घर नेहमी स्वच्छ ठेवा. घराचा ईशान्य कोपरा नेहमी स्वच्छ आणि रिकामा ठेवा. घरात सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी धूप आणि अगरबत्ती जाळा. दानधर्म करा. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी शुक्रवारी गरीब आणि गरजूंना दान करा. प्राणी आणि पक्ष्यांना अन्न आणि पाणी द्या. याशिवाय काही धार्मिक किंवा सामाजिक कार्यात योगदान द्या. पैशाचा आदर करा. पैसे नेहमी आदराने ठेवा. अनावश्यक पैसे खर्च करू नका. पैशाचा चांगला वापर करा आणि चांगल्या कामात गुंतवा. याशिवाय घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर स्वस्तिक किंवा ओमचे चिन्ह बनवा. घरात श्रीयंत्र स्थापित करा. देवी लक्ष्मीला कमळाच्या फुलांचा किंवा कमळाच्या बियांचा हार अर्पण करा. या गोष्टी दान करा. शुक्रवारी पांढरे कपडे घाला आणि पांढऱ्या वस्तूंचे दान करा आणि घरी तुळशीचे रोप लावा आणि त्याची नियमित पूजा करा. यासोबतच देवी लक्ष्मीसह भगवान विष्णूचीही पूजा करा. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.